डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
ठिकाणी हल्ला झाला तर कारण काय होतं की राम मंदिराला एक वर्ष पूर्ण झालं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी गाणे लावले. कोणते गाणे लावले संजय यादवनी त्या ठिकाणी की प्रभू रामचंद्राच्या नावावर मुद्दामून त्यांना भांडण करायचं त्यांना भांडण करायचं होतं.
श्रीरामपूर येथे भरदिवसा दुकानात घुसून हॉकी स्टिकनं त्याचबरोबर लाकडी दांड्यानं अशोक उपाध्याय या व्यापाऱ्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेमध्ये चार ते पाच जणांचा समावेश असून त्या आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी व्यावसायिकांसह नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. भरदिवसा व्यापाऱ्यावर भ्याड हल्ला झालाय. दुकानामध्ये घुसून हॉकी स्टिक आणि लाकडी दांड्यानं मारहाण केली गेली आहे. मंगळवारी दुपारी ही घटना घडली आहे. चार ते पाच गुंड दुकानात घुसले आणि त्यांनी व्यापाऱ्याला बेदम मारहाण केली. तर या मारहाणीचा निषेध करत व्यापाऱ्यांसह नागरिक एकवटले आहेत.
कोणाला तरी मध्यस्थी टाकायचं, पैसे मागायचं, हा प्रकार आहे अतिशय शहरामध्ये वाईट चाललेला आहे. मी साहेबाला सांगितलं की साहेब ते कुलूप तोडा आणि त्या महिलेच्या हातामध्ये चाव्या देऊन टाका. सगळ्यात महत्त्वाचं साहेबांनी हे सांगितलं का ठीक आहे आपण करू. आम्ही त्यासाठी मी अण्णाला सांगितलं का असा असा प्रकार झाला, अण्णा देखील आले, बाबाजी आले. आम्ही सकाळी गुन्हा, काल मी एन सी दाखल केला. एन सी दाखल केल्यानंतर मला पोलिसांचा फोन आला का आपण त्याच्यामध्ये एन सी दाखल केली तुमची, परंतु त्याच्यामध्ये बंदुकीचा उल्लेख आलेला आहे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं एन सी आता आपण कॅन्सल करू, तुम्ही उद्या सकाळीच या आणि आपण आर्म ॲक्ट दाखल करू. म्हणून अण्णा आणि आम्ही सकाळी इथं आलो, परंतु इथं आल्याच्या नंतर साहेबाबरोबर चर्चा करत असतानाच तिकडून फोन आला अण्णाला का अशोक भाऊवरती हल्ला झाला. मग मी म्हणलो पहिले अण्णा आपण तिकडे जाऊ आणि नंतर येऊ. हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. यादवजी यांच्यावर देखील हल्ला झाला, हा देखील चुकीचा आहे. आमचा गुन्हा एकच आहे का आम्ही समाजाचं काम करतो. आमदार साहेब आपण समाजाचं काम करायचं का नाही? असे दररोज आपल्याला फोन येतात, आपण नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठंतरी आपण जातो, मग समोरच्या लोकांनी आपल्याला बंदुकेच दाखवायच्या का? हा जर प्रकार शहरामध्ये घडत असेल तर अतिशय वाईट आहे. मी अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जवळपास दीड तास पोलीस ठाण्यासमोर व्यापाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं आणि आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे.
जय महाराष्ट्र.
यावेळी विविध पक्षांचे नेते, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, आमदार हेमंत ओगले यांची देखील उपस्थिती होती. यावेळी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन देशमुख यांनी या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक केली जाईल असं आश्वासन दिलं. Pandurang Kharde, C news Marathi, Shrirampur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.